ओम शांती. आज आहे वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, श्रीमतावर चालून सर्वांना मुक्ती जीवनमुक्ती प्राप्त करण्याचा रस्ता सांगा. संपूर्ण दिवस हाच धंदा करत रहा. प्रश्न आहे, बाबांनी कोणत्या सूक्ष्म गोष्टी सांगितल्या आहेत ज्या चांगल्या समजून घेण्यासारख्या आहेत? उत्तर आहे, एक, सतयुग अमरलोक आहे, तिथे आत्मा एक शरीर बदलून दुसरे घेते, परंतु मृत्यूचे नाव नसते, म्हणून त्याला मृत्यूलोक म्हटले जात नाही. दोन, शिवबाबांची बेहद रचना आहे, ब्रह्माची रचना यावेळी केवळ तुम्ही ब्राह्मण आहात. त्रिमूर्ती शिव म्हटले जाते, त्रिमूर्ती ब्रह्मा नाही. या सर्व अतिसूक्ष्म गोष्टी बाबांनी सांगितल्या आहेत. अशा काही गोष्टींवर विचार करून बुद्धीसाठी स्वतःच भोजन तयार करायचे आहे. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. एक, आपण ब्रह्माची नवीन रचना आपसामध्ये भाऊ बहिणी आहोत हे समजून घ्यायचे आहे. कोणाला सांगण्याची गरज नाही. नेहमी याच आनंदामध्ये राहायचे आहे की आम्हाला शिवबाबा शिकवत आहेत. दोन, खाण्यापिण्याच्या गोंधळामध्ये जास्त जायचे नाही. लोभ सोडून बेहद बादशाहीच्या सुखाची आठवण करायची आहे. आजचे वरदान आहे, अनेक प्रकारच्या प्रवृत्तीमधून निवृत्त होणारे नष्टोमोहा स्मृती स्वरूप भव. स्पष्टीकरण आहे, स्वतःची प्रवृत्ती, दैवी परिवाराची प्रवृत्ती, सेवेची प्रवृत्ती, हजच्या प्राप्तींची प्रवृत्ती या सर्वापासून नष्टोमोहा अर्थात न्यारे बनण्यासाठी बापदादांच्या प्रेमळ रूपाला समोर ठेवून स्मृती स्वरूप बना. स्मृती स्वरूप बनल्याने नष्टोमोहा स्वतः बना. प्रवृत्तीपासून निवृत्त होणे अर्थात मीपणाला समाप्त करून नष्टोमोहा बनणे. अशी नष्टोमोहा बनणारी मुलेच दीर्घकाळाच्या पुरुषार्थाद्वारे दीर्घकालीन प्रारब्धाच्या प्राप्तीचे अधिकारी बनतील. स्लोगन आहे, कमलपुष्प समान न्यारे रहा तर प्रभू प्रेम मिळत राहील. ओम शांती.